मानवजातीच्या आरोग्य संवर्धनाच्या प्रवासात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे जीवनाचं संरक्षण. आणि जीवनाचं रक्षण करण्याचा सर्वात पहिला टप्पा म्हणजे रुग्णसुरक्षा. रुग्णालयं ही आरोग्य मिळवण्याची स्थानं असतात, पण जिथे उपचार सुरू होतात तिथेच धोका वाढू नये याची काळजी घेणं हे प्रत्येक आरोग्य व्यवस्थेचं नैतिक कर्तव्य आहे. या अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेचा प्रसार करण्यासाठी दरवर्षी ९ डिसेंबर रोजी जगभरात जागतिक रुग्ण सुरक्षा दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज ९ डिसेंबर म्हणजेच जागतिक रुग्ण सुरक्षा दिनानिमित्त आपण रुग्ण सुरक्षेच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेऊया. हा दिवस साजरा करण्यामागे उद्देश केवळ डॉक्टर, नर्सेस किंवा आरोग्य संस्थांना सजग करणे इतकाच नसून प्रत्येक नागरिकामध्ये रुग्ण सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करणे हाही आहे. आरोग्य सेवेच्या केंद्रस्थानी रुग्णाचे कल्याण आणि सुरक्षा असली पाहिजे हा संदेश हा दिवस जगभर पोचवतो. जागतिक रुग्ण सुरक्षा दिनाचा उगम जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHOच्या पुढाकारातून झाला. 2019 साली जिनेव्हा येथे झालेल्या WHOच्या 72व्या महासभेत या दिवसाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. रुग्णांच्या उपचारादरम्यान घडणाऱ्या अनावश्यक चुकांमुळे आणि दुर्लक्षामुळे जगभरात हजारो लोकांचा जीव जात असल्याची आकडेवारी त्यावेळी WHOने सादर केली. या गंभीर परिस्थितीवर लक्ष वेधण्यासाठी आणि आरोग्य व्यवस्थेतील सर्व घटकांना अधिक सजग करण्यासाठी हा दिवस जागतिक स्तरावर पाळण्याचा निर्णय घेण्यात आला. या दिवसाचं प्रतीक म्हणून नारंगी रंग निवडला गेला आहे, जो सुरक्षा, ऊर्जा आणि जागरूकता यांचं प्रतीक आहे. दरवर्षी या दिवसासाठी वेगळा विषय किंवा घोषवाक्य निश्चित केलं जातं. उदाहरणार्थ, काही वर्षांपूर्वीचा विषय होता safe maternal and newborn care, म्हणजेच मातृत्व आणि नवजात शिशूंची सुरक्षितता. तर अलीकडील विषय होता engaging patients for patientsafety, म्हणजेच रुग्णाच्या सुरक्षेसाठी स्वतः रुग्णाचा सहभाग महत्त्वाचा आहे. या विषयांमधून हे स्पष्ट होतं की रुग्ण सुरक्षा ही केवळ वैद्यकीय जबाबदारी नाही, तर सामाजिक जबाबदारी देखील आहे. रुग्ण सुरक्षा म्हणजे काय? तर वैद्यकीय उपचार घेत असताना रुग्णाला कोणत्याही प्रकारचं नुकसान, अपाय किंवा चूक किंवा अनावधानाने घडणारी दुर्घटना टाळणं म्हणजे रुग्ण सुरक्षा होय. यामध्ये औषधांचा योग्य वापर, शस्त्रक्रियेदरम्यान दक्षता, स्वच्छता, संक्रमण प्रतिबंध, योग्य निदान आणि मानवी त्रुटी कमी करणं यांचा समावेश होतो. अनेकदा डॉक्टरांचा थकवा, तांत्रिक त्रुटी किंवा व्यवस्थेतील दुर्लक्ष यामुळे गंभीर चुकाही घडतात. त्यामुळे आरोग्य सेवेच्या प्रत्येक टप्प्यावर प्रणालीबद्ध सजगता आवश्यक आहे.
रुग्ण सुरक्षेचं महत्त्व अतुलनीय आहे, कारण रुग्णालयात दाखल होणारा प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनाची दोरी डॉक्टरांच्या हातात देतो. त्या दोरीला सुरक्षित ठेवणं हे केवळ व्यावसायिक कर्तव्य नव्हे, तर मानवी धर्म आहे. उपचाराची प्रक्रिया जितकी परिणामकारक असेल तितकीच ती सुरक्षितही असली पाहिजे. उदाहरणार्थ, स्वच्छ सर्जिकल साधनं, निर्जंतुक वातावरण, योग्य औषधोपचार, योग्य तपासण्या आणि संवादातील पारदर्शकता हे सर्व घटक रुग्ण सुरक्षेला बळ देतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जगभरात दरवर्षी जवळपास 2.5 कोटी रुग्णांना आरोग्यसेवेतील चुकांमुळे शारीरिक हानी पोहोचते. विशेषतः कमी व मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये रुग्ण सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्यानं मृत्यूदर अधिक आहे. या पार्श्वभूमीवर रुग्ण सुरक्षा दिनाचं सामाजिक महत्त्व अधिक अधोरेखित होतं. या दिवशी विविध देशांमध्ये जनजागृती मोहिमा, परिसंवाद, कार्यशाळा आणि आरोग्य प्रशिक्षण शिबिरं आयोजित केली जातात. रुग्ण, त्यांच्या कुटुंबीय, आरोग्य कर्मचारी आणि धोरणकर्ते यांना एका समान उद्देशानं जोडण्याचा हा दिवस एक सामाजिक सेतू बनतो. रुग्ण सुरक्षेची संकल्पना समाजात केवळ वैद्यकीय क्षेत्रापुरती मर्यादित नसावी. प्रत्येक व्यक्तीने आपल्या आरोग्याविषयी सजग राहिलं पाहिजे. उपचार घेण्याआधी योग्य माहिती मिळवणं, औषधांचे दुष्परिणाम जाणून घेणं आणि डॉक्टरांशी स्पष्ट संवाद साधणं हे रुग्णाच्या सुरक्षेचं पहिलं पाऊल आहे. रुग्णालाही आपल्या आरोग्य प्रक्रियेत सक्रिय सहभागी होणं गरजेचं आहे. युगानुयुगे वैद्यक ही केवळ विज्ञान नसून सेवा आहे आणि सेवा तेव्हाच पवित्र होते जेव्हा ती निस्वार्थ आणि सावध असते. त्यामुळे रुग्ण सुरक्षा ही एक केवळ तांत्रिक नव्हे, तर नैतिक आणि मानवी मूल्यांची ओळख आहे. प्रत्येक डॉक्टर, नर्स, फार्मासिस्ट आणि प्रशासकाने या मूल्यांचं पालन केलं तर आरोग्यसेवा अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह बनेल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.